Me Shilpa. आज आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आमच्या घरात आहे ना घर कोसळ म्हणजे कौलं लावायचं काम चालू आहे, ते तुम्हाला दाखवते.
कौलं काढली आहेत.
आणि ह्या आमच्या ताई आणि ह्या दुसऱ्या ताई.
इथं कौलं आणून ठेवले आहेत. हे इथं कौलं आणून ठेवले आहेत.
इकडं बघ.
पाणी घेऊन वरती येतील, एक खोली लाव आपल्याला.
ही एक मामी.
हा, वरती.
हे सर्व काढलेलं होतं, सर्व काढलेलं.
आणि इकडं पण दाखव. ए बाय.
ही आत्या.
आणि बंधूंना दाखव, मामांना दाखव.
आणि मामा आणि बाबा.
आणि इकडे.
दाखवली मी.
इथे वटीवर ठेवली आहे ते कावला, वटीवर ठेवली की खावा.
ए मामा बघ, हाय कर, हाय हाय
हाय हाय या इकडे.
हाय.
हा, इथे ठेवा, वटीवर ठेवा. हा, ठेवा.
रमाई हाय कर, हाय हाय हाय.
ए बाय, आईचा पण घे शूट कर.
ओ मामा हाय करा, हाय.
हाय हाय. हा, हाय हाय.
आणि ही मोठी आई, हाय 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 हाय.
हाय हाय.
बाहेरची कौलं आतमध्ये घेऊन चाललेत.
यांचं हाय हाय चाललाय. त्यांच्याकडे पाणी आणलं.
हा, माहिती सांग. हे आमचं घर, ते आमचे बंधू. बंधू म्हणजे मामा बोल.
हे इथं आमच्या देवीचं घर आहे, गावदेवी घर आता बांधलेलं. हाय.
हा, फटाफट फटाफट आता. हा.
झाले अजून काय?
एकाने टेबल घ्या तिथं, टेबल उभी राहा एकाने.
हा मामा आरती गेलाय.
हायटर जास्त त्यांनी ए रमाईचं दाखव.
चला काम करा आता, संध्याकाळी बघू.
नाही.
हा? हा, इथे टाक पहिली. हा, इथनं हा, इथनं तुम्हाला.
हे सर्व काढलेलं, सर्व सर्व काढलेलं. हे सर्व नवीन लावलं आता.
हा, मग ही खोली आहे ना, मग बाहेर
आता कौलं लावायचेत. एवढी कौलं आणून ठेवले इथे बघा.
म्हणजे गरम होईल आता वाशासाठी.
इथं आहेत अर्धी या खोलीमध्ये.
ए चिमणाबाई, हागे.
हे बघ.